देवाची करणी आणि नारळात पाणी या म्हणीचा प्रत्यय देणारी एक अजब घटना बुलढाणा जिल्ह्यात उघडकीस आली असून निसर्गाच्या या अचंबित करणाऱ्या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रही आश्चर्यचकित झालंय. बुलढाण्यात एका गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात आणखी एक बाळ आढळून आलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयात हा प्रकार समोर आला आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, नेमकं असं का घडतं, तसेच या दुर्मिळ वैद्यकीय घटनेला नेमकं काय म्हणतात, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात नियमित चेकिंगसाठी मोताळा तालुक्यातील एक गर्भवती महिला आली होती. ही महिला बत्तीस वर्षाची होती. तिला याआधी दोन मुलंही आहेत. हे तिचं तिसरं अपत्य असणार आहे. या तपासणी दरम्यान तिची सोनोग्राफी करण्यात आली. त्याचा रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टर अचंबित झाले. त्याला कारणही तसेच होते. महिलेच्या पोटात नऊ महिन्याचं बाळ होतं, पण त्या बाळाच्या पोटातही बाळ असल्याचं या रिपोर्टमध्ये दिसून आलं. निसर्गाने मानवाची रचना विशिष्ट पद्धतीने केली असून विशिष्ट वयानंतर आणि शारीरिक बदलानंतर महिला प्रजननक्षम होतात. मात्र या महिलेच्या पोटात बाळ आणि त्याच बाळाच्या पोटात आणखी एक बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही चकित झाले आहे. नऊ महिन्यांच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत असल्याचा हा दुर्मिळ प्रकार आहे. मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला fetus in fetu असे म्हणतात. Fetus in fetu म्हणजे नेमके काय, सोप्या भाषेत समजून घेऊया. Fetus in fetu ही एक दुर्मिळ वैद्यकीय स्थिती असून यामध्ये एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत असते. Fetus in फिटूमध्ये एका जुळ्या भावाच्या किंवा बहिणीच्या शरीरात दुसऱ्या जुळ्या भावाचा किंवा बहिणीचा अपूर्ण विकास होतो. ही स्थिती गर्भावस्थेतच निर्माण होते आणि दुसरा गर्भ पहिल्या गर्भाच्या शरीरात वाढतो. साधारणपणे पाच लाख गर्भवती महिलांपैकी फक्त एका महिलेमध्ये अशी केस आढळते. ही घटना इतकी दुर्मिळ असते की अशा वैद्यकीय परिस्थितीच्या जगात शंभर ते दोनशे पेक्षा जास्त केसेस आढळून आलेल्या नाहीत आणि भारतामध्ये तर आतापर्यंत अशा फक्त दहा ते पंधरा केसेसची नोंद करण्यात आली. सध्या या बाळाच्या जीवाला कोणताही धोका नाही, मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात असे सांगितले जात आहे. या प्रकरणात महिलेच्या जीवालाही सध्या कोणता धोका नाही, पण प्रसूतीनंतर बाळावर चांगले उपचार झाले नाहीत तर बाळाच्या वाढीवर याचे गंभीर परिणाम दिसू शकतात. एकूणच या दुर्मिळ वैद्यकीय घटनेवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.